बुधवारी पहाटे 5च्या सुमारास जनावरांची बेकायदेशीर वाहतूक होणार असल्याची माहिती प्राणी फाउंडेशनचे सदस्य योगेश आहेर, संतोष केदारे, अंबादास मांडवडे या गोरक्षकांना मिळाली. उमराणेजवळील धोबीघाट परिसरात गोरक्षाने लावला सापळा. सकाळी 6 वाजता भरधाव पिकअपला थांबवण्याचा इशारा, पण चालकाचा वेग वाढवत पळण्याचा प्रयत्न. गोरक्षकांचा शर्थीचा पाठलाग, दबाव वाढताच चालक गाडी टाकून पसार. वाहन तपासले असता निर्दयीपणे दोरीने बांधून कोंडलेल्या अवस्थेत आठ गोवंश आढळले. या घटनेनंतर देवळा पोलिसांची कार्यक्षमता कुठेतरी कमी पडत असल्याची चर्चा शहरात जोर धरते. तात्काळ पोलिसांना कळवून वाहन आणि जनावरे ताब्यात. गोरक्षकांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 173/2025 दाखल. महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा कलम 5ब 9सह प्राणी ॲक्ट 1976 कलम 5A, 5B, 9 अंतर्गत कारवाई. पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहाते यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंखे.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.